गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
हिमाचल प्रदेशातील शिमला येथे फिरण्यासाठी गेलेल्या जळगावमधील तरुणीचा दुर्दैवी घटनेत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिमल्याच्या रामपूर जिल्ह्यातील हिंदुस्थान तिबेट मार्गावरील बिथल कालीमिट्टी परिसराजवळ बसवर दरड कोसळल्याने यात दोन महिलांचा मृत्यू झाला असून यामध्ये जळगावमधील सिंधी कॉलनीतील एका तरुणीचा समावेश आहे. घटनेचे वृत्त कळताच कुटुंबावर मोठा आघात झालाय. जळगावच्या सिंधी कॉलनी परिसरातील रहिवाशी लक्ष्मी विराणी वय वर्ष पंचवीस यांचा या घटनेत मृत्यू झाला. हिमाचल प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर काही ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. यातच डोंगरावरून अचानक घसरलेले दगड एका खाजगी बसवर कोसळल्याची घटना हिंदुस्थान तिबेट मार्गावरील बिथल येथे घडली असून या दुर्दैवी घटनेत दोन महिलांचा मृत्यू झाला. बसवर कोसळलेल्या दगडामुळे दोन महिलांचा मृत्यू झाला असून पंधरापेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. मृत महिलांमध्ये जळगावच्या लक्ष्मी विराणी यांचा समावेश आहे. घटनेनंतर त्वरित पोलीस व बचाव दल घटनास्थळी दाखल झाले असून आणि जखमी प्रवाशांना खानरी रामपूर उपजिल्हा येथील महात्मा गांधी वैद्यकीय सेवा केंद्रात तात्काळ दाखल केले. मृतदेह सध्या रामपूर उपजिल्हा रुग्णालयात ठेवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.